Just look न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, आपण पाहत आहात Just_Look News Ahilyanagar. आज या ठिकाणी मी मुकुंद नगर भाग प्रभाग क्रमांक चार या ठिकाणचं आपण हे पाहत आहात दृश्य. हे समोरच आपण हे जे दृश्य पाहत आहात हे आहे जिल्हा परिषदेची शाळा आणि या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया सुरू आहे आणि अतिशय शिस्तबद्धपणे, अतिशय चांगल्या रीतीनं प्रशासनाचं पूर्ण सहकार्य अशा पद्धतीने या ठिकाणचं हे जे मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. हे समोरचं दृश्य आपण बघत आहात. अतिशय सुंदर दृश्य असं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे आहे प्रभाग क्रमांक चारसाठीचं मतदान केंद्र. ही आहे जिल्हा परिषदेची उर्दू शाळा आणि इथे ही प्रक्रिया पूर्ण पार पाडली जात आहे. अतिशय शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी हे मतदानाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळतीये. उर्दू शाळा दर्गा दायरा अहिल्यानगर या ठिकाणी उमेदवार पण आलेले आहेत आणि तेही आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळा दर्गा दायरा आणि या ठिकाणची मतदान प्रक्रिया आपल्यासमोर चालू आहे. अतिशय शांतपणे, शिस्तबद्धपणे आणि माता भगिनी, त्याचप्रमाणे आमचे बंधू आणि पुरुष वर्ग या ठिकाणी रांगा लावून आरामशीर आतमध्ये जाऊन आपापल्या मतदानाचा या ठिकाणी हक्क बजावत आहेत. अशा पद्धतीचं हे या ठिकाणचं आपण दृश्य पाहिलेलं आहात. कुठली गडबड न होता अतिशय शांततेत आणि संयमानं या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण होत आहे. Just_Look Newsसाठी मी सुफी सय्यद, अहिल्यानगर.